तर मित्रांनो welcome back. माझ्या पाठी बघू शकता, आज आलो एक खेड येथे मामाच्या गावी. तर येण्याच्या निमित्त तुम्हाला नक्कीच समजेल काय आहे ते व्हिडिओमध्ये, कशासाठी आलं. तर चला मग आता इथून रिक्षा करूया पहिली गोष्ट, कारण वाजले अकरा, तर त्यामुळे निघूया लवकर फटाफट, रिक्षा करूया. चला मग बाय बाय खेड, व्यवस्थित. तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे रोहितकडे. तर चला मग फ्रेश वगैरे होऊन घेऊया. आणि आता आलो आहे, ऑटोनी आलो होतो. तर चला रोहितला भेटूया. काकू झोपला वाटतं. तर मित्रांनो चला बघायला रोहित काय काय करतंय. चपात्या करतोय
बघ, मी तुझ्याशी बोलते म्हणून.
रोहित.
रोहित, रोहित.
नको, मी ब्लॉकला जाणार. तुमचा विश्वास नाही दोघांवरती माझा.
तर मित्रांनो बघा काय त्या भावाची आमच्या काळजी घ्या.
हम्म. चालते.
जर बघा मुलगी कुठं असेल तर द्या लवकरात लवकर.
गोल होती माझी पोरी, गोल.
<laughs> गोल येते बघू,
चल ते मी लागते, उठ. केवढीचे नाटक केलीस.
येतंय येतंय, उद्या सकाळला होतील. <laughs> एवढा फिरत बसला असतं तर कशाला पुऱ्या बिग्या एवढ्या खायच्या.
चल त्याचाच नाही.
लाजतंय मुलगा. तिकडून उजेड येतं का? इकडून कालो घेते थांब. हा इकडून उजेड आला.
ब्लॉग टाकू नका फक्त.
असं थोडी आहे, बघू दे ना.
माझे सगळे फ्रेंड्स बघतात तुमचे ब्लॉग.
उद्यापासून तुला बसवतील मग, फ्राय करतील काय
सगळ्यांचे मेसेज येते, सगळ्यांचे मेसेज येते.
पुऱ्या फ्राय करायला.
चला फ्रेश होऊन घेऊया. तर सर रोहित आमच्यासाठी बनवतोय.
हा.
आज काय मेनू बाबा?
अंडा करी.
अंडा.
ते गे बापरे, रोहित चाची,
नाही, मम्मीच्या हातची.
मम्मी चाची इकडं तर बघ लाजतंय. चल
माझं साप नाही आणलाय.
तर मित्रांनो, तुम्ही विचार केला असेल हा असं का बसलाय शांततेत वगैरे, तर काही नाही, निसर्गाचा अनुभव घेतोय, मस्त वाटतंय, फिलिंग बेटर. तर खरं सांगायचं झालं की मुंबईकर ह्याच्यासाठी येतात, एक निसर्गाच्या सानिध्यात शांततेपणे बसायला. बाकी असं तुम्ही बघायला गेलात तर मुंबईला हजार हजार दोन दोन हजार रुपये खर्च केलात तर तुम्हाला जायला लागतं, म्हणजे फार्म हाऊस बोला किंवा इतर ठिकाणी, तर तिथं हजार दोन हजार रुपये खर्च करायला लागतं. पण गाव हे असं ठिकाण आहे जिथं आपण किती वेळ फ्रीमध्ये राहू शकतो. त्यामुळे गावी आपलं काही ना काहीतरी असलंच पाहिजे. त्यामुळे निसर्गाची मजा घेतोय. रात्रीचे बारा वाजून गेले तरी मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं, पूर्ण शांतता आहे.
हे ट्रेनमध्ये घेतलीत की काय?
तर खूप मजा वाटली.
हो, ट्रेन मध्ये आलेले आहे.
आणि या बघा हा काय रोहित आला, केस बघा हो किती वाढवलेत, बाप
हा घे.
बांधले
र, वेणी घालायला लागेल याला.
केस घालतात तुझे रोहित? नाही ना घालतात?
सकाळी धुतानाच धुताना.
केवढी
नाही तर तू काय औषध करत असलास तर आम्हाला पण सांगू.
केवढी केवढी घालतात,
मी सिरम आणला होता तो एकदा, फक्त तो बोलला एकच बॉटल फक्त वापर.
तर आम्ही काय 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 दररोज आणतो नवीन बाटल्या संपल्या की दुसरा नवीन बाटली.
अशी नाही पडत, फक्त धुतानाच जी गळतात ती, म्हणजे चोळा वगैरे लागला असेल तर भरपूर जातात.
केवढी केवढी भांडी येतील, जमा कर.
टकला होईल असं असे गळतात.
हा भांडी येतील ना, भांडी भांडी फुगा कसं
केसांवर फुगे
नाही पण असं वाटत नाही की एवढी गळतात ती, मग आपलं कमी झाले केस असं कधीच वाटत नाही.
पहिले आमच्याकडे. पण जाड आहेत तुझे केस, आहेत जाड.
हा वाटत नाही अशी कमी झाले. सिरम दिला ना त्याने, एक महिन्याचा कोर्स केला मी. आता पुढचा
गिचकट नाही वाटत तुला एवढ्या मोठ्या केसांची?
मी कामावर अशी ठेवतच नाही, बांधतो केस, नाही तर टोपी घालतो, नाही तर वरती टोपी घालतो आणि इथं खाली बांधून ठेवतो
बो बांधतोस? बो बांधतोस की
का पण ती आवडतात का ते सांगतोय
मानेवरती.
डान्स साठी असते.
असंच नाही, डान्स बंद केला मी, सोडला डान्स
असेच.
मग
असंच. आता या दोन हजार पंचवीसची फॅशन आहे,
अच्छा
मोठ्या केसांची.
मी आधीच दोन हजार चोवीसलाच बघून ठेवली होती.
ओ ओ
<laughs>
कुछ भी पका गए
सगळे बोलतात वाढव, चांगली आहेत, चांगली वाटतात, चांगली वाटतात, मग वाढवली. कारण मध्ये वाढवली होती तेव्हा कर्जतमध्ये दांडियाला नाचायला गेलो
पहिले.
हा
तेव्हा पण अशीच मोठी वाढवली, ह्याच्याशी कमी होती. आणि बक्षीस म्हणून फ्री तिक तिकीट भेटला मला सलूनचा, फ्री भेटला म्हणून मी सगळी केस कापून आलो.
हा केस कापून.
<laughs> तेव्हा ते चार पाच पोरं मला बोलले <laughs>
पण पण तुला ते छोटे केस चांगले वाटतात.
नाही पण वहिनीच्या लग्नामध्ये मस्त असे केस ते असं काय ते बांधून आलेलंच ना.
ते इथनं पूर्ण कमी होती,
हा
त्यांना सेट त्यांना कापले ना तसे होते असतील.
हा शेंडा अशी फक्त बांधली होती मी तेव्हा. हा
मस्त खतरनाक वाटत होता.
हा
असेल तर फोटो माझ्याकडे अजून.
<laughs> बघितलेला
तेव्हा ही सगळी
तुम्हाला आता
मी, हो बघितलेला त्याला
बारीक होती इकडून सगळी अशी, आणि ही फक्त अशी शेंडी बांधायची.
मीच ठेवला नसतो.
हा, शेंडी बांधून आलेला
ती पूर्ण इथून अशी फिरता फिरायची घरी.
हा, तुम्हाला बरं आठवत.
आठवतंय ना केसच
तुम्ही बघ, मी तुम्हाला कधी बघितली नव्हती तेव्हा.
तर
<laughs>
त्या
म्हणते तुम्हाला
आमच्या दीदीचं लग्न लागला तरी मी माझ्या मामीकडे कपडे बदलत होतो जाऊन.
ओळखलं होतं.
मग तू लग्नाला नव्हता?
दोन एवढा नव्हता लग्नात, नव्हता एवढा दिसणार नव्हता.
तो सांगतोय का आम्ही कपडे बदला घाटकोपरला गेलो मामीच्या रूमवरती, तिकडे लग्न लागला तरी आम्हाला माहितीच नाही, आम्ही कपडे बदलून येते तिकडनं.
हा,
अच्छा गावात.
त्या पण लहान.
चला मित्रांनो, आत्ताच जेवण वगैरे झालं मस्तपैकी. अंड्याचा रसा आणि पुरी भाजी,
सगळं टाकू नका उद्या, <laughs> माझी अवस्था खराब आहे.
का
मस्त जेवण एक नंबर होतं. जेवण वगैरे झालं, आत्ता निवांत झोपायचं आणि सकाळी मॉर्निंगला पुन्हा आपण भेटू थेट दापोलीला जायला. बघूया कसं काय जायचं पन्हाळे काजीमध्ये, सॉरी दापोलीमध्ये नाही, पन्हाळे दुर्गामध्ये पन्हाळे काजी येथे जायचं आहे आपल्याला. तर बघूया मॉर्निंगला काय रोहित बोलतोय रोडचं काम चालू आहे.
रोडचं काम चालू आहे, गाड्या बंद आहेत तिकडून जायला.
हां हा बघ, हाच बोललेला, विचार त्याला.
<laughs>
खरं रोहित,
हां विचार मग.
हो, दिवसभर बंद ठेवतात.
मग माणसं येणारी जाणारी कशी जाणार?
दापोलीत जाणत्या गाड्या मंडणगड मार्गे पाठवतात.
आता जी मधली माणसं तर कामाला तर असतीलच ना.
मधली लोकांना गाडी म्हणजे कुरुजच्या अगोदरची आहेत ना गाड्या आहेत त्या पाठवतात.
हा हा
वाकोलीच्या पुढे जाणाऱ्या गाड्या नाही पाठवत. वाकोलीपर्यंत ठीक आहे, वाकोलीतपर्यंत जायपर्यंत ठेवली तुम्हाला तुम्हाला पाठीमागे सोडणार ते,
हा. मग वाकवली, मग वाकवली वाकवलीतच जाऊया आपण.
पण ते पाठीमागे सोडणार तुम्हाला, पाठीमागे स्टॉप होती
पुढं जागा पुढं पुढंच पुढंच
कुठं पाठी?
तो टर्निंग चढ चढल्यावरती हॉटेल लागतो ना,
त्या टर्निंगला. हा पुढं पुढं
ती तिथं ब वडापावची दुकान आहे तिथं.
त्याच्या पुढचा स्टॉप आहे तो. हा
हा, मग तिथंच पाहिजे आम्हाला.
तिथं कुठं जगा अजून पुढं जायला
पुढे नाही, तुम्ही चढ चढलात की हॉटेल लागतो माहिती आहे, टोकावरती बरोबर हॉटेल लागतो डाव्या उजव्या साईडला.
तिला नाही माहिती.
हा,
त्याच्या पुढे गेल्यावरती जो पहिला स्टॉप येईल ना तिथंच कुठे सोडतील तुम्हाला.
मग वाकवलीत नाही सोडत.
वाकोली सोडते ना.
पुढे वाकवलीत नाही सोडणार गाड्या तिथपर्यंत जातात. एसटा म्हणजे नाहीच जात.
कुरुस ते वाकवलीचा रोड चालू आहे.
हा वाकोलीचा म्हणजे रोड कुठचाच नाही चालू, वाकोलीचा मेन
ओके, तो चढ चढल्यावरती तो स्टार्टिंगलाच हॉटेल आहे तो, नंतर असं स्ट्रेट रस्ता आहे, मग तिथून एस टी कुठं जाते?
हॉटेल आहे. हा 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 स्टेट रोड आहे ना, तिथंच कुठे सोडणार. एसटा दापोली रोड जातच नाही, दापोली गाड्या इथनं मंडणगड मार्गे जातात तिकडे.
मग त्या तिथंच स्टॉप होतात.
मग मधल्या माणसानी काय करायचा?
हा मधल्या माणसाने डमडम वगैरे काय असेल रिक्षा वगैरे.
मग असं कसं काय हे?
अच्छा गावात.
एक लाईन चालू ठेवायची.
मग त्या
आम्ही दोन तीन दिवस तिकडे फिरतोय ना, तर पोलीस आम्हाला तिथं थांबवत होते.
मग उद्या आम्ही जायचं कसं?
चालत
पहिली गाडी असेल ना, पहिल्या सकाळच्या चालू असतील.
पायी हळूहळू चाला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला.
हा रोहित, पहिल्या सकाळच्या गाड्या चालू असतील.
सकाळी असेल लवकर गेलात तर सात वाजेपर्यंत चालू.
मग इथं आमच्या इथं किती आहे गाडी? गेल्या टायमाला कितीच्या गाडी लागली?
सहाची पहिली असते अशी, सहा साडेसहाची.
आपण लास्ट टाइम लेट निघालेलो असं वाटतंय मला.
हा, आपण इथं बसायला गेलो आणि पावसानं आला होता तेव्हा.
पाऊस कुठं आलेला? तुझी बॅग भिजलेली कशा पण तर पावसा पाय नव्हते भिजलेली, दुसरं काय ते कारण होतं.
हा, पाण्याची
पाऊस नव्हता, व्हिडिओ आहे माझ्याकडे, बघू शकतेस. नाही तर मी पाऊस दाखवला असता व्हिडिओमध्ये. <laughs>
लवकर निघायला पाहिजे. म्हणजे उद्या येतील अं, ते झोपल्याशिवाय राहण्याचे नाही,
नाही नाही,
वैतागून आला, वैतागून येणार ते लोक.
कंटाळलेले आहेत ते.
वैतागले असेल. पहिलेच गाडीत शोधण्यामध्ये धांदल झाले त्यांची त्यांना.
कितीची गाडी आहे रोहित सहाच्या नंतर?
आता त्या दापोलीला जायला कंटिन्यू चालूच असतात अर्ध्या अर्ध्या तासाने.
दापोलीत एवढ्या लांब कशाला जायचं डबल टिबल?
मग नाही दापोली गाडी तुम्ही जाणार ना वाकोली जायला, मग त्या अर्ध्या अर्ध्या तासानं असतात.
हा हा.
सहा साडेसहा सात साडेसात आठ.
वाकवलीत ना पुढं काय?
वाकोलीतनं पुढे जायचं तुमचा प्रॉब्लेम आहे.
तर बघूया उद्या मॉर्निंगला पण दादा पण येतो, इकडेच येणार आहे.
चालत जावा संकट मार्गे.
तर आम्ही चौघंजणं असं आहोत, तर चौघंजणं इथून निघणार आहोत. कसं जायचं ते बघूया मॉर्निंगला. आणि त्यांची पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे ट्रॅव्हलची, तेही तुम्हाला मॉर्निंगला ऐकायला भेटेल कसं काय त्यांचं ट्रॅव्हल झालं आहे. तर चला मग पुन्हा भेटू. आता झोपून घेतो, आराम करतो आणि पुन्हा भेटू मॉर्निंगला. तर शुभप्रभात मित्रांनो, पुन्हा welcome back. तर सकाळ झाली आहे, मॉर्निंग झालं आहे आणि आत्ता फ्रेश होऊन झालं, ब्रश वगैरे केला आहे. तर चला मग व्हिडिओला कंटिन्यू करूया. आत्ता इथून निघायचं आहे आपल्याला पाण्याने काजीमध्ये. तर बघूया कसं काय. वाकोलीचा रस्ता बोलतात बंद आहे, रोहित बोललाय. तर बघूया पुढचा प्रवास कसा काय होतोय. दादा वहिनी आले सकाळी तीन ते साडेतीन वाजताच्या दरम्यान आले, आम्ही झोपलेलो होतो. तर बघूया त्यांचा प्रवासही कसा आला. हा बघा, बापरे खंय गेला हा बघा, होय बाबा उघडा.
ए, निघतोय मी, थांबा.
तयारी चालू आहे त्याची, नंतर आपण भेटूया. आणि आईची झाली पूजा आणि बाकी जर जण आहेत पाठीमागे. हे बघा काय करतात. हा हा पलतो नुसता कॅमेरा बघितला, हा कॅमेरा बघितला पलतो, कुठं पलतो बघा आता.
आवाज येतील, आवाज येतील आता, आवाज जावा.
कॅमेरा बघितला नुसता पलतो. इकडे ब्रश चालू आहे, इकडे झाला वाटतं ब्रश.
झाला.
तर मस्त की चूल पेटवली आहे, पाणी गरम करायला. हे पाणी घे गरम, थंड पाणी लावू नको.
शी.
तर चला फ्रेश वगैरे झालंय आणि चाय पाणी चाय पिऊया. तर चला तर चला मग मित्रांनो निघतोय आता. बघा सर्व निघाले. ह्याच्यात एक माणूस मग कमी दिसत असेल, तितू. तर तितू कालच गावी आले. हा बघ हा निघालाय, सर्व भविष्य निघाले.
फॅनचं बटन बंदच नाही केली.
सॉरी.
आणि हा बघा ऐका तू आलास. <laughs>
पळाला परत.
निघालेत.
गाडी आहे का? गाडी आहे.
तर मित्रांनो गावतलेला येऊन पोहोचलो आहे एस टीने खेडमधून. तर आता इथून बघूया एस टी कितीची आहे की काय करायचं काही रस्ता नाही. तर असं काही गावतलं आहे. तर मित्रांनो शॉपिंग करून झाले, वहिनी आल्यात बघायला, बघा <laughs> वहिनी आल्या बघा. तर चला मग डमडम बघूया जाऊया कसा काय भाव आहे, रेट आहे. तिथे उभे आहेत, बघूया काय बोलताय ते.
तर मित्रांनो गंगावाडीमध्ये पोचलो आहे, डमडमनी आलो, माझी आली पाठी बसून आणि आत्ता चाललंय आपल्या नेहमीच्या रस्त्याने. हे बघा वरती. तर मित्रांनो फ्रेश वगैरे झालोय, नाश्ता वगैरे करून झालाय. मग आता ही व्हिडिओ विचार करतो इथंच थांबूया, कारण दुसरी व्हिडिओ बघायला मजा येईल. तर बोललो ही व्हिडिओ इथंच थांबूया. आणि ह्याच्यात तुम्हाला सांगतो प्रवासाचा खर्च किती टोटल कसा काय झाला. म्हणजे दो एक दादा आलेला एस टीने आणि मी आलो ट्रेनने, तर दोघांमधला डिवाईड सांगतो. नुसतं तुम्हाला सर्वांना माहिती पडलं असेल ट्रेनचा खर्च सर्वात कमी ह्याच्यात होईल, पण माझ्या अंदाजात तसं वाटत नाही, तरी पण तुम्हाला सांगतो. तर एस टीचा पहिला सांगतो, तो आलेला पुण्यावरून, म्हणजे स्वारगेटपासून खेडपर्यंत जेंट्सचे पाचशे आणि लेडीजचे हाफ तिकीट. तर डिवाईड करून चला तुम्ही, तेव्हा आठशे रुपयात आला. आणि त्याच्या पुढे मग तो आला एस टीने खेडपासून वाकोलीपर्यंत, तर त्याचे तिकीट आमच्या दोघांचे चौघांचे मिळून शं एकशे दहा तिकीट कुठं काय माहिती हरवलं आहे. तर असेच जवळपास खर्च पकडायला गेलात घरपोच, तर आम्ही डमडमने आलो तर दोनशे सातशे आठशे हजार रुपयात दोन माणसं. कुठं हा बघ हा काम लावतोय मला, जा बजरंगबली. पाईप खेचायचं काम चालू आहे कुठपर्यंत पाय भासतायत. तर असं काही खर्च होता. आणि ट्रेनचा बोलायला गेलात तर दिवा पॅसेंजरने आलं तर पन्नास रुपये एकाचे, तर असे दोघांचे शंभर. आणि अजून खेचू तर दोघांचे शंभर आणि तिथून आम्ही डमडमने आलो, कारण रात्रीची वेळ होती, एस टी आमचीच मिस झाली, त्यामुळे डमडमने आलो. ते दोनशे, तर शंभर दोनशे तीनशे त्यांचे आणि बाकीचे श म्हणजे असे आम्ही दोघं जण ट्रेनने पोलाय गेलात तर सातशेमध्ये पाचशेमध्ये घरी आलो, पाचशेमध्ये सॉरी पाचशे. तर सोयीस्कर पडला ट्रेनचा प्रवास, तर मस्त वाटला, पण आराम के साथ झोपून आलो ट्रेनमधून. पूर्ण कम्प्लिटली एक सीट माझी होती, तर त्यामुळे. आणि हा बघा जाड्या आला.
ए जाडा नाही, बारीक.
येस. तर चला प्रवास हा इथंच थांबवतो. मस्तपैकी प्रवास झाला आहे, मस्त झोपून आलं. ट्रेन कम्प्लिटली खाली भेटली, दिवा पॅसेंजर संध्याकाळची दिव्यावरनं सुटणार पाच पन्नासची दिवा रत्नागिरी पॅसेंजर.
हम्म.
तर त्याच्यानी आलो आणि मॉर्निंगला पोचलो मी. मॉर्निंगला बोलतोय सॉरी, रात्रीच पोचलो, काय साडेदहाला पोचलो खेडमध्ये. तर अर्धा तास गाडी लेट होती. तर चला कंट रात्री कुठे येणार इथं पुढं कसं आहे ना, कोणती गाडी?
मालाच का नाही रात्री? डमडम
डमडम पंधराशे रुपये भाडा परवडला असं काय डमडमनी.
रिक्षा
आणि रिक्षा तीच रिक्षा आणि डमडम तेवढाच भाडा.
का
एवढे आहे ना आईच्या गावात, कॅमेऱ्यात बसत नाही, जाऊ दे ह्याला कट करतो. <laughs> तर चला मग चला मग ही व्हिडिओ इथं थांबवतो.
काट नका बरो.
आता भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, कारण गावी आलो आहे.
सप्त्याला
हरे मामा नाही माहिती नाही, नो आयडिया.
आयडिया.
किती पाईप काढतोयस? तर चला मग ही व्हिडिओ
तर आज आज सप्ताह आहे, आज सप्ताह आहे आणि म्हणून आज देवाच्या प्रोग्र आज देवाचा आज देवाचा कार्यक्रम आहे आणि आणि आज खूप काय काय होणार आहे.
आहे अजून. तर दरवर्षीप्रमाणे गीताचं प वाचन चालू आहे, तर आपणही तिकडे जाऊया, बघूया कसं काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हम्म. हम्म.
ही व्हिडिओ इथंच थांबवतो, कारण काय माहिती मोठी होते की छोटी होते आयडिया नाही, पण ही व्हिडिओ इथंच थांबवतो. नवीन एका व्हिडिओमध्ये video. Tata bye bye, continue करा तोपर्यंत सी यू.
Bye bye.
हां हां तुम्हाला दादाचं सांगणार होतो काय करता बघूया, थांबा. अरे हा बघा इकडं, खरं सांगू माझ्यापेक्षा त्याचा आज खर्च जास्त आला. दादा, ए दादा,
नाही, मी नाही बसलो यावर्षी.
दादा इकडे, तुझा टोटल खर्च किती झाला?
जाम बेकार झाला.
लय बेकार, लय बेकार.
दोन
हा उलटा सुलटा लय फिरला,
का
खूप बेकार मोठी ट्रॅव्हल मोठी ट्रॅव्हलिंग झाली.
लय उलटा सुलटा, गाडी मिस झाली.
काल सकाळी निघालेलो, आज सकाळी पोहोचलो.
<laughs> लय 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 बेकार, लय बेकार झालाय ट्रॅव्हल याचा, कारण गाडी मिस झाली त्याच्यात त्याची गडबड झाली.
काल सकाळी निघालेला?
पण मेट्रो एक्सपिरियन्स आला एक मेट्रो एक्सपिरियन्स च Chinchwad ते स्वारगेट.
मेट्रो एक first time, फर्स्ट टाइम ना अंडरग्राऊंड, Underground metro.
हा, फर्स्ट टाइम गेलो होतो मेट्रोमध्ये अंडरग्राऊंड.
हा पण खूप खर्च आलाय मित्रांनो.
तुझा कुठला खर्च आला? मित्रांनो खरं सांगायचं झालं, ह्याची पण स्लीपरची तिकीट होती, त्याची पण स्लीपरची तिकीट होती एस टीची.
पण आम्ही बसून आलो.
आणि काय झालं, दोघांना पण स्लीपरच्या तिकीटं भेटल्या नाही, त्यांनाच आली साधी गाडी. तर बघूया. तर चला मग ही व्हिडिओ इथं थांबवतो. Tata bye bye.